पढावद येथे पांझरा नदीत सहा मजुरांसह बैलगाडीत पाण्याच्या प्रवाहात पलटी. पोलीस पाटील व ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे पाण्यातून सुखरूप काढले बाहेर. पुलाअभावी घडली दुर्घटना. परिसरातील लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, गावकऱ्यांमध्ये व्यक्त होतोय तीव्र रोष. शिंदखेडा तालुक्यातील पढावद येथील प्रगतशील शेतकरी व सरपंच रवींद्र पवार व गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पांझरा नदीच्या पलीकडे शेतीचे क्षेत्रफळ आहे, शेती आहे. येथील गावकऱ्यांना नदीच्या पाण्याचा प्रवाह कमी झाल्याने शेती कामासाठी पांझरा नदीत गावकऱ्यांना जाण्यासाठी पूल नसल्यामुळे नदीचे पाण्यातूनच गावकरी मजूर तसेच शेती कामासाठी बैलगाडी घेऊन जावे लागते. आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी शेतीचे कामासाठी पढावद येथील सरपंच यांची बैलगाडी मजूर घेऊन नदीच्या प्रवाहातून शेतात कामासाठी जात असताना अचानक नदीला जास्त प्रवाह आल्यामुळे व पाण्याचा अंदाज व्यवस्थित न समजल्यामुळे पाण्याच्या प्रवाहामुळे बैलगाडी पलटी झाली व जास्त पाण्यात बैलगाडी शेतमजूर वाहू लागले. मजुरांनी आरडाओरडा केल्याने गावाजवळच शेजारी असलेल्या पढावद येथील पोलीस पाटील ईश्वर पवार व गावकरी यांनी मदतीला धाव घेत मजूर तसेच शेतमालकाच्या बैलगाडी काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र गावकऱ्यांच्या अथक प्रयत्नामुळे बैलगाडी व मजूर सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. कुठलीही जीवितहानी घडली नाही. गावकरी व पोलीस पाटील ईश्वर पवार यांनी सदर मजूर व बैलगाडी पाण्यातून बाहेर काढून सुटकेचा निश्वास सोडला. मात्र दरवर्षी पावसाळ्यात दोन तीन घटना वारंवार घडत असतात. यासाठी लोकप्रतिनिधींनी दखल घेत नसल्याची खंत पढावदकरांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.